स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल, माहिती आवडली असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आता आपण जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तर तो म्हणजे उन्हाळ्यात नारळ पाणी पिण्याचे फायदे काय. तर नारळ पाणी हे सहज मिळणारं पेय आहे जे अनेक पोषण तत्वांनी समृद्ध आहे. सामान्यपणे पेशंटला भेटायला जाताना आपण नारळ पाणीच घेऊन जातो, कारण त्याचे अनेक प्रकारचे फायदे आहेत. पण नारळ पाणी पिण्याचे नेमके फायदे काय हे बऱ्याच जणांना माहीतच नसतं. तर आज आपण बघणार आहोत नारळ पाणी पिण्याचे फायदे, नारळ पाणी कुणी प्यावं, कुणी पिऊ नये, केव्हा प्यावं व त्यानंतर बघणार आहोत उन्हाळ्यातला नारळ पाण्यासोबतचा दिवसभरातला डाएट. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. तर नारळ पाणी हे एक नैसर्गिक पेय आहे, ते झाडावरून तोडून थेट आपल्याला दिलं जातं. निसर्गाने त्यासाठी एक भक्कम कवच तयार केलंय, ज्यामुळे ते फोडल्याशिवाय त्यात काहीही मिसळता येत नाही, म्हणून ते आपल्याला नैसर्गिक स्वरूपातच प्यायला मिळतं. त्यामुळे त्याच्यातील नैसर्गिक तत्व आपल्या शरीराला जशीच्या तशी मिळतात. त्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळण्यासाठी आणि थकवा घालवण्यासाठी हे नैसर्गिक पेय फायदेशीर ठरतं. नारळ पाण्यात कॅलरीजचं प्रमाण कमी असतं, म्हणजेच एक कप नारळ पाण्यामधून तुमच्या शरीराला forty five to forty six calories मिळतात. त्यामुळे सोडायुक्त पेय, फळांच्या रसांसारख्या इतर ज्या कॅलरीजयुक्त पेयांपेक्षा नारळ पाणी पिणं नक्कीच फायद्याचं ठरतं. नारळ पाण्यात नैसर्गिक साखरेचं प्रमाणही कमी असतं. शिवाय कार्बोहायड्रेट कमी असल्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही नारळ पाणी प्यायलात तरी तुमच्या शरीरात जास्त कॅलरीज वाढत नाही. तर पुढचा फायदा बघूया, मधुमेह नि नियंत्रणात राहतो. मधुमेहींनी नारळ पाणी पिऊ नये असे काही जण सांगतात, मात्र काही संशोधनानुसार नारळ पाण्यामध्ये अतिशय कमी प्रमाणात नैसर्गिक साखर असते, त्यामुळे प्रमाणात नारळ पाणी पिणे हे मधुमेहींसाठी उत्तम ठरतं. काही संशोधनात तर असेही आढळून आलंय की नारळ पाण्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. मात्र मधुमेहींनी त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच नारळ पाणी प्यावे की नाही प्यावे ते ठरवावे.
पुढचा फायदा म्हणजे हृदयाचं कार्य सुधारतं. नारळ पाणी पिण्यामुळे हृदयाचे विकार होण्याचा धोका टाळता येतो, कारण काही संशोधनानुसार नारळ पाणी पिल्यामुळे रक्तातील कोलेस्टेरॉलचं प्रमाण कमी झाले आहे असं आढळून आलेलं आहे. त्यामुळे ज्यांना हृदयाची समस्या आहे त्यांनी नियमित नारळ पाणी पिण्यास काहीही हरकत नाही. पुढील फायदा म्हणजे रक्तदाब नियंत्रणित नियंत्रित ठेवतं. नारळ पाण्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. एक संशोधनानुसार ज्या लोकांना उच्च रक्तदाबाची समस्या होती त्यांच्यावर नारळ पाण्याचा उपचार केल्यामुळे चांगला परिणाम झालेला दिसून आला आहे. शिवाय नारळ पाण्यात भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं, ज्यामुळे तुमच्या रक्तदाबावर नियंत्रण मिळवणं सोपं जातं. पण एक लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे ज्यांचा रक्तदाब खूप कमी असेल त्यांनी दररोज मोठ्या प्रमाणात नारळ पाणी घेणं टाळायचं आहे. नंतरचा फायदा म्हणजे व्यायामानंतर फायदेशीर. व्यायाम अथवा अतिप्रमाणात शारीरिक हालचाल केल्यावर त्वरित शक्ती अथवा ऊर्जा मिळवण्यासाठी नारळ पाणी प्यावं. व्यायाम आणि मेहनतीमुळे जर शरीरातील पाण्याची पातळी कमी होते, ज्यामुळे शरीर डिहायड्रेट होते. मात्र नारळ पाण्यामध्ये मिनरल्स असल्याने इलेक्ट्रोलाइट्स बॅलन्स टिकतो व लगेच ऊर्जा मिळते. नारळ पाण्यात इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे पोटॅशियम, मॅग्नेशियम, सोडियम आणि कॅल्शियम सुद्धा असतात, ज्यामुळे व्यायामानंतर टवटवीतपणा येण्यासाठी सुद्धा तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता. पुढचा फायदा म्हणजे शरीरात पाण्याची पातळी संतुलित राहते. उन्हाळ्यात घामामुळे शरीरातील पाणी कमी होते आणि थकवा जाणवतो. नारळाचे पाणी हे नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे पोटॅशियम, सोडियम, मॅग्नेशियम ने समृद्ध असते, जे शरीराला पुन्हा हायड्रेट करते आणि ऊर्जा देते. पुढचा फायदा म्हणजे पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. नारळ पाण्यात असणारे फायबर्स, नॅचरल एन्झाईम्स पचनाला मदत करतात. शरीराला त्याच्या अंतर्गत क्रिया योग्य पद्धतीने करण्यासाठी पुरेशा पाण्याची गरज असते. खाल्लेल्या अन्नाचे योग्य पचन करण्यासाठीही शरीराला पाण्याची गरज असते. नारळ पाणी थंड असल्यामुळे शरीरात अपचन, पित्तामुळे होणारी जळजळ कमी होते. ज्यांना पचनासंबंधी समस्या असतील त्यांनी एक ग्लास नियमित नारळ पाणी प्याय प्यायचं आहे, त्यांना चांगला फायदा होतो. पुढील फायदा म्हणजे त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहे. शरीराला पुरेसे पाणी मिळाले नाही तर ते डिहायड्रेट होतं आणि याचा परिणाम थेट तुमच्या त्वचेवर होऊ शकतो. डिहायड्रेशनमुळे तुमची त्वचा कोरडी आणि निस्तेज दिसू लागते. डोळ्याखाली काळी वर्तुळे निर्माण होतात. मात्र जर तुम्ही नियमित नारळ पाणी पित असाल तर तुमच्या त्वचेचं योग्य प्रकारे पोषण होतं. त्याच्यामुळे त्वचेला व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात, त्यामुळे त्वचा टवटवीत आणि चमकदार होते. पुढील फायदा म्हणजे केस मजबूत होतात. त्वचेप्रमाणे केसांवरही नार नारळ पाणी पिण्याचे फायदे होतात. नारळ पाण्यातील पोषक घटकांमुळे तुमचे केस मजबूत आणि चमकदार होतात. केसांच्या मुळांना चाल चालना मिळाल्यामुळे केसांची वाढ होते आणि केस गळणे थांबतात. केसांमध्ये पुरेसा मऊपणा आणि ओलावा येतो. केसांना पुरेसे पोषण मिळाल्यामुळे केसात कोंडा होण्याची किंवा केसांना फाटे फुटण्याची समस्या सुद्धा कमी होते. पुढील फायदा म्हणजे प्रतिकारशक्ती वाढते. नारळ पाण्यात पुरेसे पोषक घटक आणि विटामिन्स असतात. त्याचा परिणाम तुमच्या प्रतिकारशक्तीवर होतो आणि आजारपणातून लवकर बरं होण्याचं बळ मिळतं. शरीराची झीज भरून काढण्यासाठी नारळ पाणी खूप उपयोगी पडते. यासाठीच आजारी व्यक्तीला नारळ पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. ताप किंवा वातावरणातील बदलांमुळे होणारे इन्फेक्शन टाळण्यासाठी सुद्धा नारळ नारळ पाणी पिणे फायद्याचं ठरतं. तर आता हे झाले फायदे. आता बघूया आवश्यक खबरदारी काय घ्यायची आहे. नारळ पाणी सुद्धा खूप जास्त पिणं शरीराला त्रासदायक होऊ शकतं. त्यामुळे दिवसातून एखाद्या नारळाचं पाणी पिणं योग्य असतं. एखाद वेळेस नारळ पाण्यामुळे काही त्रास होत असेल तरी सुद्धा ते पिणं टाळायचं आहे. आणि जर तुम्हाला किडनीची समस्या असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच नारळ पाणी प्यायचं आहे. त्यानंतर रक्तदाब खूप कमी असेल तर दररोज मोठ्या प्रमाणात नारळ पाणी घेणं टाळायचं आहे. या झाल्या आवश्यक खबरदारी. आता बघूया आहारात नारळाच्या पाण्याचा योग्य वापर कसा करा. तर सकाळी उपाशी पोटी प्याय प्यायलं तरी चालेल. यामुळे काय होईल, मेटाबॉलिझम वाढतं आणि पचन सुधारते. त्यानंतर तुम्ही दुपारच्या जेवणानंतर सुद्धा हे नारळ पाणी घेऊ शकता, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते. त्यानंतर तुम्ही जास्त थकले असाल किंवा व्यायाम करून आले असाल त्यानंतर त्वरित ऊर्जा मिळवण्यासाठी तुम्ही नारळ पाणी पिऊ शकतात. आणि हो, दररोज फक्त एक ग्लास नारळ पाणी पुरेसे आहे. अतिशय जास्त प्रमाणात पिणे टाळावे. हे झाले की नारळ पाण्याचा वापर कसा करावा. आता बघूया उन्हाळ्यासाठी नारळ पाण्यासोबत एक साधा आणि आरोग्यदायी आहार प्लॅन. तर काय करायचंय, सकाळी उठल्यानंतर म्हणजे साडेसहा ते साडेसात मध्ये एक ग्लास कोमट पाणी, त्याच्यात लिंबू किंवा हवे असल्यास मध टाकून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर साडेसात ते आठ मध्ये एक ग्लास ताजं नारळ नारळाचं पाणी प्यायचंय. नंतर आठ ते नऊ मध्ये सकाळचा नाश्ता तुम्ही घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही उपमा, पोहे, ओट्स, दलिया, त्यासोबतच एक वाटी फळ ज्याच्यात तुम्ही संत्री, केळे घेऊ शकतात. त्यानंतर अकरा वाजता एक ग्लास ताक घ्यायचं एक, त्याच्यात कमी साखर व कमी मीठ असलेलंच ताक तुम्ही घ्यायचं आहे.
किंवा खजूर, फुटाणे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर एक ते दोन मध्ये जेवण, ज्याच्यात तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपाती, एक वाटी भाजी, एक वाटी कोशिंबीर, एक वाटी तूप घातलेला गरम भात, डाळ, कढी घेऊ शकता. त्यानंतर जेवणाच्या अर्ध्या ते एक तासानंतर एक ग्लास नारळ पाणी तुम्ही पिऊ शकता. त्यानंतर चार ते साडेचार मध्ये ग्रीन टी किंवा लिंबू सरबत तुम्ही घेऊ शकतात किंवा फुटाणे, भेळ हे सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. त्यानंतर संध्याकाळी सहा ते साडेसहा मध्ये फळांचा ज्यूस साखर न घालता घेऊ शकता किंवा डायरेक्ट फळ ही तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये साधारण आठ ते आठ साडेआठमध्ये तुम्ही हलकी भाजी घ्यायची, त्याच्यात तुम्ही कारलं, तोंडली जी अशी हलकी भाजी असते ती घ्यायची आहे. दोन चपाती किंवा भाकरी, मूग डाळीचं वरण, कोशिंबीर घेऊ शकतात. त्यानंतर झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दूध हवे असल्यास त्यात तुम्ही हळद सुद्धा घेऊ शकता. तर हा झाला उन्हाळ्यातील नारळ पाण्यासोबतचा डाईट चार्ट, जो की खूपच फायदेशीर ठरणार आहे. आणि हो, आता एक टीप देणार आहे, ती म्हणजे उन्हाळ्यात भरपूर पाणी प्या आणि द्रव पदार्थ घ्या. पाणी दिवसातून एक दोन वेळा पुरेसं आहे. फळ आणि कच्च्या भाज्यांचा आहारात समावेश वाढवा. पचायला हलका आणि कमी तेलकट आहार ठेवा. तर ही झाली संपूर्ण माहिती की नारळ पाण्याचे फायदे, कुणी प्यावं, कधी प्यावं, कसं प्यावं, कुणी पिऊ नये, काय काळजी घ्यावी, नारळ पाण्यासोबतचा उन्हाळ्यातील आहार कसा असावा, हे सर्व मी आता तुम्हाला सांगितलं आहे. मला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.